आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर उन्हाळ्यात तब्येतीसाठी उत्तम ठरणाऱ्या पेयांपैकी ताकाचा पहिला नंबर आहे. आयुर्वेदामध्ये ताकाला अमृताची उपमा दिलेली आहे. पण खरं तर कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम या तुलनेमध्ये ताक हे थोडं मागेच पडलेलं आहे. पण आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मठ्ठा तयार करतात तसेच आरोग्यासाठी उत्तम असणारं हे ताक कसं तयार करायचं याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. ताक बनवण्यासाठी इथे मी अगदी घरीच लावलेलं असं हे छान घट्टसर वडी पडेल असं दही घेणार आहे. हे दही कसं लावायचं, अगदी सुरीने सुद्धा याच्या वड्या पडल्या जातील असं हे दही तयार केलेलं आहे. हे मी एका छोट्या मडक्यामध्ये घेणार आहे. हे दही कसं बनवायचं याच्या रेसिपीची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. त्यानंतर हे दही सुरुवातीला असं छान रवीने फेटून घ्यायचं आहे किंवा हे जे मी वापरलेलं बलून विस्क आहे त्याच्याने जरी फेटून घेतलं तरीही चालेल. अगदी मस्त हे असं फेटून घेतलं की मगच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच कधी पाणी घालू नये, नाहीतर ताक अगदी व्यवस्थित स्मूथ असं फेटलं जात नाही. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं घुसळून घ्यायचं आहे. ताक आहे ना अगदी मस्त छान असं फेस येईपर्यंत नेहमी घुसळून घ्यायचं, म्हणजे ते पचायलासुद्धा हलकं होतं. आता यामध्ये आलं आणि मिरचीचा ठेचा घालूया. मी अगदी पाव इंचापेक्षासुद्धा कमी आलं घेतलं, दोन हिरव्या मिरच्या त्यांचा ठेचा घातलेला आहे, दोन चिमूट हिंग घातलेला आहे, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची, एक चमचा पिठी साखर घालायची, याच्याने छान मस्त गोडसर चव येते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे पुन्हा एकदा चांगलं घुसळून घ्यायचं. मठ्ठ्यामध्ये ना विशेष असं काही प्रमाण नसतं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. असं हे आपलं अगदी झटपट मोजून एक ते दोन मिनिटांमध्ये तयार होणारा मठ्ठा, तसेच आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आणि शरीराला थंडावा देणारं हे मठ्ठा बनवून तयार झालेलं आहे. रोजच्या जेवणानंतर जर तुम्ही मठ्ठा प्यायलं तर तुम्हाला खरंच फरक जाणवेल की तुमचं जेवण पचन होण्यास मदत होते, शरीराला थंडावा मिळतो. असा हा मठ्ठा या उन्हाळ्यामध्ये रोजच्या आहारामध्ये नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.